नमस्कार आज मी रहमतपूर शिरडून इथं संजय सिंह हो घोरपडे यांना आपण ऑल इन वन एक दोन महिन्यापूर्वी दिले होते तर त्यांनी त्याची आळवणी व फवारणी केलेली ह्या प्लॉटला तर त्याचा काय रिझल्ट आला आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊ नमस्कार साहेब नमस्कार आपलं नाव संजय सर्जेराव घोरपडे मुखमपूर शिरडून तालुका कोरेगाव जिल्हा सातारा बरं आज आता हा आपला तुमचा प्लॉट आहे किती गुंठ किती क्षेत्र आहे हा क्षेत्र पंचेचाळीस गुंट आहे पंचेचाळीस गुंट क्षेत्र आहे त्याच्यानंतर तुम्ही आता ह्याला ऑल इन वन हे किती आळवणी किती फवारणी घेतल्या तरी ऑल इन वनच्या दोन आळवणी घेतल्या एक फवारणी दिली एक फवारणी दिली ही रोप लावून आहे का कांडी लावून रोप लावून आहे बरं मग आता तुम्हाला असा काय रिझल्ट ह्याच्यामध्ये आला ह्याच्यामध्ये रिझल्ट म्हणजे की फुटवे आणि पानाची रुंदी वगैरे परत फुटव्याची संख्या म्हणजे भरपूर आहे ते फुटवं थांबवायला लागतील आपल्याला काय फुटवं आपण दाखवत आहे हे दाखवतो हे बघा एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस आणि एकतीस पटवी आहेत आज जर आपण इथं बघितलं तर त्यांनी दोन आळवणी आणि एक फवारणी दिल्या तर हा पूर्ण प्लॉट यांचा बघितला तर सगळ्या प्लॉटला तीस एकतीस तीस एकतीस असे फुटवे आहेत ह्या प्लॉटमध्ये पानाची रुंदी बघू शकताय तुम्ही टाळूबी बघताय दुपारचे बारा वाजलेले आहेत तरी सुद्धा प्लॉट एकदम म्हणजे हिरवागार दिसतोय तर साहेब तुम्ही आणि ह्या प्लॉटमध्ये तुम्हाला ह्याच्या आधी असा कधी रिझल्ट आलेला काय ह्याच्या आधी रिझल्ट आलेला म्हणजे हा पहिल्यांदाच रिझल्ट आहे ह्या औषधाचा तर पहिल्यांदा म्हणजे जास्त असं म्हणजे कॉम्प्युटर मध्ये सांगू शकतो की हे औषध आजपर्यंत मला औषध भेट भेटलं नाही ह्याच्या आधी तुम्हाला असं इथं एवढे फुटवे वगैरे येतच नव्हते नाही नाही कधी झाले नाही एवढे हे फुटवे थांबवायला लागतील साहेब आपल्याला होय ना आम्हाला हे फुटवे थांबवावे लागतील कारण फुटव्यांची संख्या इतकी आहे की पंचवीसच्या फुटवे गेल्यानंतर अठरा पंधरा पर्यंत ठीक आहे त्याच्यानंतर जास्त जर फुटवे काढले तर मग ते छोटा ना बरोबर मग आता मला सांगा तुम्हाला रासायनिक खताचा मात्रा कमी लागला का जास्त लागला एकदम कमी लागले एकदम कमी लागले तीन दहा दोन युरिया टाकले बरं आता एक पोट्या टाकलेले तुमचा हा प्लॉट ह्या लेवलला यायसाठी तर एक रासायनिक खत वापरायची म्हटले असते किती खर्च आला असता रासायनिक खत वीस बावीस हजार लागले असते मग आता तुम्हाला माझं आपलं ऑल इन वन टॉनिक म्हणजे दोन आळवणे म्हणजे दोन लिटर आणि फवारणी लाईक म्हणजे तीन लिटर मध्ये तीन लिटर मध्ये तुमचं सगळं याचा खर्च काढलेला आहे हो, हो, हो। म्हणजे कमीत कमी एक दहा बारा हजार रुपये खर्च आला असेल फरक नक्कीच पडणार म्हणजे आता आपण बघू शकता इथे अशा पद्धतीनं फुटव्याची संख्या आहे फुटव्याची जाडी सुद्धा तुम्ही बघू शकता जेटीची जाडी किती आहे परत सगळ्याची जेटा बघा फुटा बघा म्हणजे रिझल्ट चांगला आहे एक नंबर तुम्ही आता पुढच्या शेतकऱ्याला ह्याबद्दल काय सांगाल पुढच्या शेतकऱ्यांनी पण ऑल इन वन वापरावं आणि स्वतः अनुभव घ्यावा आणि ह्याचा रिझल्ट शेतीचा खर्च कमी आणि उत्पादन जे असतं हे ऑल इन वन कंपनी नक्कीच देणार चालेल जर तुम्ही ऑल इन वन जे टॉनिक वापरलं आणि त्याचा रिझल्ट घेऊन जी माहिती दिली त्याबद्दल मी तुमचा पूर्णपणे आभार आहे धन्यवाद